महिना 2 महिने झालं हे जे आंदोलन सुरू आहे बिहारमध्ये, महाबोधी महाविहारमध्ये, तर आपण फक्त टीव्हीलाच बघतोय, यूट्यूबलाच बघतोय. तर मी रोजच बघत होतो की अशी संधी आम्हाला पण कधी मिळावं की आम्हाला बी त्याच्या गोष्टीचा निषेध व्यक्त करता यावं, की जर सगळेजण मिळून जर बिहारला निघत असेल तर त्या गोष्टीलाही आम्ही तयार आहे. पण ह्या गोष्टीमध्ये पुढाकार हे काय राजकीय स्टेज नाही. ह्या गोष्टीमध्ये पुढाकार घेणारे हे सगळे तुम्हीच असेल तरच आम्ही त्याच्या पाठीमागं येऊ. लक्षात घ्या, आम्ही एकजूट ताकद तिथं जाऊन काय आंदोलन कर पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहे. दुसरी गोष्ट जर सांगायचं झालं, ह्याच्या अगोदर 1992ला म्हणा, 2002ला म्हणा, हे असे आंदोलन झाले, पण ह्या बाकीच्या शक्ती करून हे आंदोलन दाबण्यात आलं आणि स्थगित केलं. ह्याच्यापेक्षा मोठे आंदोलन झाले, पण ह्या आंदोलनाला महत्त्व असं आहे म्हणतो मी की अख्ख्या भारतामध्ये याचा उठाव झाला आहे. त्याच्यामुळे हे आंदोलन आता दाबता कुठल्याही संघटनेला, कुठल्याही राजकीय, त्या नितीश कुमारलाही माझं सांगणं आहे, तू राज्य करतो आणि तू दलिताची मतं सुद्धा घेतो, बौद्ध समाजाची मतं पण घेतो. माझं त्या नितीश कुमारला बी सांगणं आहे की बाबा एवढे दिवस आमचे हे बसलेले सगळे बुद्ध अनुयायी जे अन्नत्याग करून बसलेत, तुला जरा पण कीव येत नाही का? हे जर इलेक्शन चालू असेल तर तू सत्तेत आहे, राज्यात बी त्यांची सत्ता आहे आणि केंद्रात सुद्धा त्यांची सत्ता आहे. एवढ्या दिवस तुम्ही बुद्ध अनुयायाचा का त्याग बघता? एवढ्या दिवस तुम्ही का ह्या तमाशा बघत बसलाय? तुम्ही द्या, निर्णय द्या. आता माझं तुमच्या सगळ्याला सांगणं आहे, ज्या बुद्ध विहारामध्ये जी कमिटी केली 1952च्या ॲक्टनुसार जी काय कमिटी केली, त्याच्यामध्ये चार बौद्ध, चार हिंदू आणि एक कोणतर प्रमुख त्या अधिकारी असं घेतला जातो. तर माझं काय सांगणं आहे की ते पूर्ण कायदा रद्द करा. ज्या ज्या आमच्या गौतम बुद्धांचं, जे बाबासाहेबांमुळे आम्हाला गौतम बुद्ध माहीत झाले, ते पूर्णपणे बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या. कारण तिथं काय प्रार्थना चालणार आहे, तिथं काय वचन आहे, तिथं काय पंचशील आहे, तिथं काय मार्ग अनुसरायचा आहे, तिथं लोकांनी काय घ्यायचं हे त्यांनाच माहिती आहे. तिथं जाऊन जर तुम्ही पूजा हळद कुंकू जर टाकालो तर हे चालेल का? तर त्याच्यामुळं हे शासनाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा चुकीचा आहे. आणि हे जे आंदोलन आता शांततेने पेटलेलं आहे, तर ते आंदोलन तीव्र होण्याच्या आधीच शासनाने निर्णय घेऊन आपलं हे महाबोधी बुद्ध विहार आहे ते त्वरित मुक्त करावे आणि सर्व बौद्धांच्या ताब्यात द्यावे. एवढंच बोलतो, जास्त बोलत नाही. परत एकदा नमो बुद्धाय, जय भीम. आणि रॉकी ग्रुप आणि काँग्रेस पक्षाच्या जिल्हा सचिव या नात्यानं ह्या आंदोलनाला मी माझ्या तन मन धनानं पाठिंबा देतो. माझे दोन शब्द संपवतो.